लँझारोटच्या समुद्रकिनाऱ्यावर झालेल्या एका विचित्र शोधामुळे जुन्या अंधश्रद्धांना पुन्हा उजाळा मिळालेला आहे. दहा फेब्रुवारी रोजी समुद्रकिनारी जाणाऱ्यांना खोल समुद्रात क्वचितच दिसणारा oarfish हा प्राणी दिसलेला आहे. त्याच्या चमकत्या चांदीच्या शरीराने आणि वाहत्या नारंगी पंखांमुळे हा प्रचंड मासा लगेचच आकर्षण आणि भीतीचा विषय बनलेला आहे. तसेच दोन हजार तेरामध्ये कॅलिफोर्नियातील समुद्रकिनाऱ्यावर दोन oarfish दिसले तेव्हा तज्ज्ञांनी असा अंदाज लावला होता की समुद्राच्या तळाखालील भूकंपीय क्रियाकलाप यासाठी जबाबदार असू शकतात. असे मानले जाते की भूकंपामुळे दाबात बदल होतात, ज्यामुळे खोल समुद्रातील प्राण्यांना दिशाभूल होण्याची किंवा त्यांना हानी पोहोचण्याची शक्यता असते. द इंडिपेंडंटच्या माहितीनुसार भूकंपापूर्वी मोठ्या प्रमाणात सोडण्यात येणारा कार्बन मोनॉक्साईड वायू सागरी जीवनावर देखील परिणाम करू शकतो आणि त्यांना पृष्ठभागावर येण्यास भाग पाडू शकतो. या भयानक दृश्यामुळे सोशल मीडियावर तर्कवितर्काची झलक पाहायला मिळालेली आहे. एका वापरकर्त्याने टिप्पणी केली आहे की नक्कीच काहीतरी वाईट घडणार आहे, तर दुसऱ्याने इशारा दिला आहे की ते नैसर्गिक आपत्तीपूर्वक दिसतात, तर तिसऱ्याने सहमती दर्शवली आहे की सहसा याचा अर्थ असा होतो की जेव्हा भूकंप पाण्याच्या पृष्ठभागावर दिसतो तेव्हा ते मासे बाहेर येत असतात. तुम्हाला माहिती कशी वाटली मला कमेंटद्वारे नक्की कळवा. तुम्हाला नक्कीच काय वाटतं की नक्की काय असेल या फिशचं बाहेर येण्याचं कारण, मला नक्कीच कमेंट करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत.